नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारा आणि पौष्टिक असा नाचणीचा उपमा बनवणार आहे. तवा गरम झालेला आहे. इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. हे तूप आहे ते याच्यामध्ये ओतत आहे. तूप थोडंसं गरम झालेलं आहे. इथे मी सात ते आठ काजू मधून असे कट करून घेतलेले आहेत. आता हे काजू आहे ते आपल्याला परतून घ्यायचे आहे. ह्याच्यातला कच्चापणा गेला पाहिजे. काजू हलकेसे लाल होईपर्यंत या तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. इथे बघू शकता काजू हलकेसे लाल झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. यानंतर इथे मी अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हेही आपण या तुपामध्ये टाकून दोन मिनिटे कमी गॅसवरती परतून घेऊया. तुपामध्ये नाचणीचं पीठ असं परतून घेतलं म्हणजे उपमा खूप चविष्ट लागतो. दोन मिनिट झालेले आहेत. आता हे पीठ आहे ते आपण काढून घेऊया. जास्त वेळ पीठ भाजायचं नाही, नाहीतर मग हे पीठ आहे ते करपलं जातं आणि उपमाही करपट लागतो. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. इथे मी पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे, इथे मी जिरे आणि मोहरी चांगले फुललेले आहेत. इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तोही टाकत आहे. दोन मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत, त्याही याच्यामध्ये टाकत आहे. आता कांदा आणि मिरची आहे ती आपण व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांदा हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत परतायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी कलरमध्ये परतलेला आहे आणि मिरचीही चांगली परतलेली आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये परतून घेऊया.
शेंगदाणेही चांगले परतलेले आहेत. आता याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकूया. हिंगही थोडंसं परतायचं आहे. या वाटीने बरोबर अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलं होतं, तर आता ही पूर्ण वाटी भरून पाणी यामध्ये ओतत आहे. गॅस फुल करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. गॅसची फ्लेम आहे ती लो करून इथे आपण भाजून घेतलेलं नाचणीचं पीठ आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामधल्या गुटळ्या मोडत यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गुटळ्या झाल्या नाही पाहिजेत, व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. आता हे आपण दोन ते तीन मिनिट झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता मस्त असा नाचणीचा उपमा तयार झालेला आहे. इथे आपला नाचणीचा उपमा छान तयार झालेला आहे आणि वासही अगदी छान येत आहे. हा नाचणीचा उपमा करायला अगदी झटपट तयार होतो आणि सकाळच्या धावपळीत आपण अशा पद्धतीने नाचणीचा उपमा तयार करू शकतो. इथे मी आता नाचणीचा उपमा सर्व करत आहे. इथे बघू शकता मस्त असा नाचणीचा उपमा तयार झालेला आहे. आता याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याच्यावरून हे आपण परतून घेतलेले काजू आहेत ते टाकायचे आहेत. इथे आता चविष्ट आणि healthy नाचणीचा उपमा तयार झालेला आहे. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने नाचणीचा उपमा तयार करून पहा. खूप चविष्ट लागतो, छान लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.